वादग्रस्त ठरलेले अधिष्ठता डॉक्टर संजीव ठाकूर यांची सोला पुणे सोलापूरला बदली पुण्यात अम्नी पदार्थ तस्करी प्रकरणात वादग्रस्त ठरलेले था ससून सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठता डॉ संजीव ठाकूर यांना पदमुक्त केल्यानंतर अखेर त्यांची वर्णी सोलापूरच्या डॉक्टर वंशपयान स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठता पदी लावण्यात आली आहे डॉक्टर ठाकूर हे सोलापुरात यापूर्वी चार वर्षे अधिष्ठता पदावर कार्यरत असताना काही प्रकरणांमध्ये वादग्रस्त ठरले होते ससून रुग्णालय अर्थात पी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठता अंमली पदार्थ तस्करी प्रकरणातील प्रमुख आरोपींना सहाय्य केल्याचे प्रकरण उजेडात आले होते त्यात डॉक्टर ठाकूर हे अडचणीत आले होते त्यांच्यावर कारवाईची मागणी झाली होती याच पार्श्वभूमीवर त्यांना शासनाच्या दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या आदेशानुसार त्यांच्याकडून अधिष्ठता पदाची जबाबदारी काढून घेण्यात आली होती तर इकडे सोलापुरात डॉ वंशपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात परभणीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील न्याय वैद्यकशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर सदानंद भिसे यांच्याकडे गेल्या तेरा फेब्रुवारी रोजी अधिष्ठता पदाचा अतिरिक्त काढून घेतल्याच्या विरोधात मुंबईच्या महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरणात मॅट येथे धाव घेतली होती त्यावर निकाल प्रलंबित आहे याच पार्श्वभूमीवर शासनाने महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरणापुढील मूळ अर्जावर होणाऱ्या आदेशाला अधीन राहून डॉक्टर ठाकूर यांची सोलापुरात डॉक्टर मंशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात अधिष्ठतापदी पाठवण्याचा निर्णय वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाने जारी केला आहे